माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारसभांचा धडाका सुरू असून त्यासाठी नेते मंडळी हेलिकॉप्टरने देखील प्रवास करत आहेत. तसंच काही दिवसांपूर्वी संजय राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप केला होता. एकनाथ शिंदे यांनी हेलिकॉप्टरमधून पैसे नेल्याचा आरोप करण्यात आला. या आरोपावरून राज्यभरामध्ये बराच गदारोळ झाला. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आजही नाशिक दौऱ्यावर आहेत. नाशिकमध्ये त्यांचं हेलिकॉप्टर लँड झालं होतं, परंतु त्यांची बॅग आज तपासण्यात आली. नाशिकमध्ये रात्रीच खेळ चालले, नुसता पै पाऊस, 2 तासांच्या दौऱ्यासाठी इतका जड बॅग का लागतो असं पोलीस वाहत आहेत का? यातून कोणाला माल नाशिकला पोहोचला? निवडणूक आयोग फालतू नाकाबंदी आणि झडत्या करत आहे असा आरोप संजय राऊतांनी केला होता. महाराष्ट्रात अधिकृत बॅगा वाटप सुरू असल्याचा आरोप संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वीच केला होता. या व्हिडिओत हेलिकॉप्टरमधून काही बॅगही बाहेर काढताना असल्याचे दिसत आहे. यावरून राज्यभरात बराच गदारोळ झाला. या बॅगांमध्ये कपडे होते असा दावाही शिंदे गटाकडून करण्यात आला, परंतु संजय राऊत हे आपल्या दाव्यावर ठाम होते. रोड शोपूर्वी मुख्यमंत्री नाशिकमध्ये दाखल होताच त्यांच्या 2 बॅगांची हेलिपॅडवर तपासणी करण्यात आली. मात्र या बॅगांमध्ये काहीच आढळले नाही. त्यामुळे एक प्रकारे त्यांनी राऊतांच्या आरोपांना फेटाळून लावल्याचा पाहायला मिळत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.